नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. तर आता प्रत्येक लाभार्थ्याला प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत म्हणजेच आता जे ऑगस्टची पेन्शन आहे 5 ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे जमा करण्यात येणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची बाब होती की आताची जी पेन्शन 5 ऑगस्टला येणार आहे ती 1500 रुपयेच येणार आहे. जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना तरी सध्या आत्ताची 5 ऑगस्टला किंवा या 2 दिवसामध्ये जी पेन्शन मिळणार आहे ती ऑगस्टची पेन्शन 1500 रुपयेच असणार आहे. वाढीव पेन्शन पुढील महिन्यापासून मिळू शकते, कारण का तसा अजून GR शासनाचा आलेला नाही आहे. ज्यावेळी GR येईल त्यानंतर पुढील येणाऱ्या अपकमिंग पेन्शनपासून तुम्हाला ही पेन्शन फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 मिळणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला पाहता येणार आहे की आताची जी पेन्शन जमा होणार आहे तर याच्यामध्ये काही जे लाभार्थी होते तर यांची थकीत पेन्शन आहे, म्हणजेच काही 2 महिन्याची असेल किंवा जानेवारीपासून अगदी मेपर्यंत असेल किंवा एप्रिलपर्यंत असेल, 2 ते 3 महिन्यांची पेन्शन जमा झालेली नव्हती, कारण का त्यांचं काही कारणानिमित्त नाव ऑनबोर्डवरती नव्हतं किंवा काही कारणामुळे ते सुद्धा का पैसे जमा झालेले आहे हे सुद्धा त्यांना कारण स्पष्ट झाले नाही आहे. त्यामुळे अशी जी थकीत पेन्शन आहे बहुतेक म्हणजे जास्तीत जास्त मोठ्या संख्येने लाभार्थी आहेत ज्यांची पेन्शन मागील काही महिन्याची थकीत राहिलेली आहे. त्यामुळे आता ही पेन्शन देखील येणार का, तर या संदर्भात आपण माहिती घेतली असता सध्या तरी येणाऱ्या पेन्शनसोबत ही थकीत पेन्शन जमा होणार नाहीये, केवळ ऑगस्ट महिन्याची पेन्शन 1500 रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारचीच माहिती संबंधित अधिकारी असतील किंवा त्यांना दिलेल्या माहितीनुसार पुढे येत आहे. त्यामुळे अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत 5 तारखेपर्यंत पेन्शन या महिन्याची 1500 रुपये येणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांना वाढीव पेन्शन पुढील महिन्यापासून मिळू शकते. GR आल्यानंतरच या संदर्भात माहिती देणार आहोत. त्यामुळे अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांच्यापर्यंत ही अपडेट नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.